नमस्कार. यांना आम्ही चोवीस तारखेला सकाळी सहा वाजून तीन मिनिटांनी या हॉस्पिटलमध्ये भरती केले. त्यावेळेस त्यांची सिच्युएशन खूपच क्रिटिकल झालेली होती. त्यांच्या दोन्ही फेफड्यांमध्ये पूर्ण पाणी भरलेलं होतं, शुगर हाय लेवल होती, बी पी येतच नव्हतं. त्यांना दोन ऑक्सिजनचे सिलेंडर लावून आम्ही रावेरहून येथे आणलं. त्यानंतर दिवेश सरांनी आम्हाला व्यवस्थित समजून सांगून त्यांना छोट्या मशीनवरतीच व्यवस्थित हँडल केलं. व्हेंटिलेटरची आवश्यकता पडू दिली नाही. आणि किडनीला भरपूर प्रॉब्लेम झाला होता, क्रायटेरिया खूप वाढलेला होता. जिथं दहा ते पन्नास पॉईंट असतो तो जवळजवळ एकशे बारा आणि त्यानंतर तो दोनशे पन्नासवर गेला. त्या सरांनी डायलिसिसची आवश्यकता न पडू देता आम्हाला त्यांनी इंजेक्शन्स वगैरे काही मेडिसिन्स लावून त्यांच्या तीन ते चार दिवसात पूर्ण कव्हर केलं आणि आज तो क्रायटेरिया एकशे नऊवर आलेला आहे आणि त्यांची शुगरही व्यवस्थित प्रमाणात आहे आता. त्यांच्या प्लेटलेट्स वगैरे तिथंही खूप क्रिटिकल झालेलं होतं, ते सुद्धा त्यांनी व्यवस्थितपणे हँडल केलं. येथील सर्व स्टाफही खूप छान आहे. चोवीस तास अत्यावश्यक सेवा चालू असते. इथला अनुभव खूपच सुखद आलेला आहे आम्हाला, म्हणून याचं नाव आहे ऑल is वेल. खरंच ऑल is वेल आहे, ऑल is वेलच आहे.